Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. तसंच मी काल बोललेली होती, माझी आई आली आणि ती बनवणार आहे आता वडे आणि आम्ही चिकन बनवणार आहे. तर वडे कसे बनवतात ते माझ्या आईकडनं मी अजूनपर्यंत शिकली नाही, पण ती आता मला <laughs> अजूनपर्यंत मी शिकली नाही, पण ती आज माझ्याकडे बनवते, ते मी तुम्हाला शेअर करते. तर चला आता किचनमध्ये जाऊया. वडे बनवण्यासाठी लागतं तांदळाचं पीठ आणि आईने कांदा घेतला आहे, एक कांदा आहे ना तो, आणि गूळ घेतलाय.
हं.
आता हा गूळ केवढा घेतलाय अंदाज म्हणायला गेलं तर एक वाटी आहे.
अंदाज एक वाटी.
आणि ह्याच्यात आईने ठेवलं आता पाणी गरम करायला. एक तांब्या ना,
हा, एक.
एक तांब्या. हां, <laughs> आता आई टाकते ह्याच्यामध्ये गूळ, पाण्यामध्ये गूळ टाकते. गरम करायचं नाही ना पाणी, डायरेक्ट टाकायचं.
नाही,
टाकते कांदा, हळद टाकते.
हळद टाक.
हळद साधारण एक चमचा का अर्धा अर्धा चमचा टाक.
अर्धा.
आता याला उकळी येऊन दे ना.
हां,
आता आपण ह्याच्यात टाकूया मीठ.
पाणी उकळून झालंय. आता मी गॅस बंद करते.
आता पकडून घे.
आता हे हे मी या पिठामध्ये हे करते.
एवढा खूप गरम गरम आहे चमचा.
हे सर्व मिक्स करून घेते आता हे पाणी टाकल्यावर.
आता गोळे करून घेते. थोडंसं टाकते. तेल गरम झालं आहे का बघायला. मग हे गोळे घेऊन असं हे थापायचं.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे. कसं आहे? चे वडे रेडी झाले मस्तपैकी आणि सुंदर लागतात आणि गरम गरमच खायचे पण. मी बघा आता मी ट्राय करते. आईने कधीच तिच्या घरी मला शिकवलं नाही, ती बनवायची आणि आम्ही खायचो. आणि आता आईला बोलते मी एक बनवते, एक दोन बनवते बघूया आता. आणि मग हा गोळा घेतला आपण असा गोल करून आणि मग ह्यो असा
चारी बाजूला घे.
हे फाटतोय पण माझा कसा तो. अरे यार,
येस काय
हा छोटासा
पाणी नाही घडी घडी घ्यायचं बाय.
बाई, यायला तर लय पाणी टाकले, बाजूला व्हा नाही तर उभे राहा.
बस
आई बनवते ते वेगळं, आपल्याला काय येत नाही. हो, आईने केले वडे आणि पोरीने लावले वड्याची वाट.
अजून लिहणार मी.
काढ ना, परत फिरव, काढ.
नको आता, चल काढायला कश असं नाही केलं.
अरे का टाक टाक टाक.
आ- आम्ही स्पेशली पप्पाला देणार आहे.
धन्य आहे रे बाबा.
थांबा, मी दाखवते. हा वाडा इकडे पाडला.
अरे तर आता गरम आहे, जाऊन दे. शी, नाही येत ग बाई, म्हणून मी ह्या लपड्यात पडत नाही. आपल्याला येत नाही ते करायचं नाही. हे चिकन सुकं केलं आहे मीने आणि हे चिकन रस्सा, आईने केलेले वडे, चवी म्हणजे कांदा आणि लिंबू. हे आज आता म्हणायला गेलं तर हे आमच्या मालवणी पद्धतीमध्ये असे वडे असतात आणि हे आमचं मालवणी पद्धतीचं जेवण ते. तर चला मग आता जेवण घेऊया. आता मी चालली आहे पार्कामध्ये, योगिनी मॅडमला खेळायचं आहे फुटबॉल. ती ऐकत सुद्धा नाही. एक तर आता ती कुठे बरी झाली आहे दोन डोस घेतल्यावर, पण ती बोलते मला संडेला खेळायचंच आहे, खेळायचंच आहे. खूप म्हणजे असे भ संडे येऊन गेले पण तिला काय खेळायला भेटलं नाही. तर हा संडे ती बोलते मला फुटबॉल खेळायचं आहे. येणार आहे दादरला. दादरला ह्याच्यासाठी चालले मी कारण पीटीचे कपडे घ्यायचे, कारण कपडे तिला घालून शाळेत जायचं आहे, त्यामुळे पीटीचे कपडे आणायला चालले मी. मी बोलली चला मग जाऊन पण येते. आणि तशी नेत्रा हाय, आई आली तर नेत्रा कंपनी देईल आईला. तर एक अशी गोष्ट आहे ते मी आता आल्यावर करेन, तुम्हाला समजेल. पण ब्लॉग तुम्ही पुरा बघा, माझे पुढे ब्लॉग आहे चालू. तोपर्यंत मी दादरला जाऊन येते योगिनी मॅडमसाठी पीटीचे कपडे. आणि ती खूप खूपच चिडचिड करते. आम्ही तिला खूप बोलतोय की नको, तुझी तब्येत बरी नाही, तू आज नकोच खेळू, हे ते, पण ते ऐकत नाही. बॉल खेळते. फायनली आलो आम्ही आमच्या घरी आणि आईला एवढी घाई एवढी घाई आहे ना, सारखी सारखी मला फोन करून नुसती कधी येते बाय, कधी येते बाय. आणि हिला नऊ वाजता निघायचं, आता वाजले सव्वा नऊ आणि तिला पिक्चर लावून दिलाय मुंबईचा फौजदार करून, तरी तिचं लक्ष ती घरी जायचं आहे बघा. तर चला आता मेन गोष्ट, आज आहे फादर डे, पण आज आम्ही फादर डे नाही करत आहे. आज आम्ही आमच्या आई म्हणजे माझ्या आईचा वाढदिवस होता आणि तेव्हा मी गेली नव्हती, तर माझी अशी इच्छा आहे की आता फादर डेच्या निमित्ताने आईचा वाढदिवस करायचा. तर चला आता मी थोडं <laughs> तयार तर काय नव्हतं, फक्त नेत्रा मॅडमच होणार आहे, बाकी सर्व काम झालंय. होता पण आम्ही काही गेलो नाही आईच्या वाढदिवसाला. तर माझी अशी इच्छा होती आई येईल माझ्याकडे तर मी तिचा वाढदिवस करेल, यासाठी मी छोटासा केक आणलाय, छानपैकी आम्ही वाढदिवस करू. तर चला एक केक कापू.
Happy birthday to you I, happy birthday to you. पुढचं बोला मला येत.
May God bless you.
Bless you.
May God bless you. Happy birthday.
हम्म, हे आजीला बोलव. एका एका. हे घे. हे घे आई. छोटा आहे.
लेट पण हॅपी बर्थडे.
चला पाय पडा. आणि हे माझ्या दोन पोरींतर्फे आईला वाढदिवसाचे भेट. या या. Happy birthday to you आई. अशीच राहा आनंदात आणि हसत राहा, टेन्शन नको घेऊ कोणाचा. आणि या इथे उघड आईला, या बसू या आई, आईला खुर्चीवर बसू. तुम्ही घातलं नाही की या इथे बस.
अरे नाही,
आई आमची आता जरा रडकी झाली, म्हणजे रडकीच आहे ती. बस इथे बस. पाणी देऊ द्यायला नको ना. चला आता उघडतो की कैचीने फाडायचं सेलिंग.
फिलिंग आहे ना.
हे काय झूम केलेलं आहे, बरं नाही वाटत आहे. आमच्या आईच्या डोळ्यात ना पाणी लगेच येतं. आता उघडते बॅगेत बघ.
येडी आहे.
<laughs> बघ काय आहे, एअरफोन आहे तो बघ तरी, काढ तरी बघ, लाव होतंय का चालू तुझ्याला. आणि तो केसांचा लब्बर मला पियाने सांगितले. एक दिले म्हणजे डब्यामध्ये.
शाळेत जायचं, बा- ताप वगैरे घेऊन बसायचं नाही हा. पडेल ना तुम्ही हा?
उघडा दिसतो.
हा? ताप बीप घ्यायचा नाही हा.
तिला सांग जेव करून भरपूर,
आणि जेवायचं आता, स्ट्रॉंग व्हायचंय ना आपल्याला हा.
आणि तू पण स्ट्रॉंग हो. बोला आजीला पुढच्या टायमाला ड्रेस घालून या.
हं?
आमच्या आईला ड्रेस घालायला सांगते, आमची आई लाजते, नाही घालत. पहिला काळात काय घालायची? शर्ट आणि परकर नाही. मग जाते घरी, कारण ती बोललेली होती मला मी सोमवारी पण राहील करून, पण तिला सुट्ट्या नाही आहे, त्यामुळे ती चालली. आणि आमची आई कामाला जाते, त्यामुळे तिला सुट्ट्या भेटत नाही. आणि एक दिवसाची सुट्टी काढून आलेली होती, खूप बिझी आहे ती. हा
नाही, कॉलेज चालू आहे ना, ऍडमिशन चालू आहे त्याच्या.
ठीक आहे, मग जा व्यवस्थित चल, आम्ही तुला टॅक्सीपर्यंत येतो सोडायला. ठीक आहे. आई गेली तिच्या घरी आणि तिला मेन गोष्ट ना उद्या कामाला जायचं होतं, त्यामुळे ती थोडी घाई करत होती. तिला मी बोलली जेवून जा तू, पण ती बोलली नंतर मी जेवून जाईल आणि मग वाजेल दहा साडेदहा वाजले ना, मग आम्ही तिला म्हणतो की जाऊ नको करून, त्यासाठी ती पटकन पळाली आम्ही बोलायची आधी. आता ती पोचेल तेव्हा मला फोन करेल, नाही तर मी तिला मधी मध्ये फोन करत राहीन. पण आई एका दिवसासाठी आलेली होती, खूप बरं छान वाटलं. दोन्ही माझ्या पोरी खूप आनंदात होत्या. आणि मेन गोष्ट तिला थोडं रडायला पण आलं, कारण हे सर्व तिच्यासाठी नवीन होतं. तर ठीक आहे, आता बोलली आहे मी सुट्टी पडेल तेव्हा येत जाईल करून, तर बघूया आता. तर इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. प्लीज तुम्हाला माझा ब्लॉग आवडत असेल तुम्ही नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या आईने केलेली मालवणी पद्धतीत वडे ते नक्की ट्राय करा. तर चला मग बाय बाय.